नमस्कार. सत्तरीची सेल्फी या माझ्या लोकप्रिय कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. हे बघा, बघता बघता मी स्वतःच्या कार्यक्रमाची एकदम स्तुती करून टाकली. काय आहे, सध्या काही राजकीय लोकांचे कार्यक्रम वगैरे मी बघत असतो ना, त्याचा थोडासा माझ्यावर परिणाम झाला आहे. हां, तर सांगायची गोष्ट म्हणजे मी आज मतदान करून आलेलो आहे. मुख्य म्हणजे मी फुकट मतदान करून आलेलो आहे. आता तुम्ही म्हणाल की असं काय बोलायची पद्धत आहे का, ह्याचे काय कारण आहे? अहो, साधी गोष्ट आहे. <laughs> मी मतदान करून आलो आणि टी व्हीवर बघत होतो तो बरं का, ते अशा काही बातम्या येत होत्या की हजारो कोटी रुपये आणि त्याच्यात बा दारूच्या बाटल्या, ड्रग्ज वगैरे असं बरंच काही पकडलं आणि ते म्हणजे मतदारांना ॲल्युअर करण्यासाठी किंवा त्यांना खुश करण्यासाठी दिलं जात होतं वगैरे वगैरे, परंतु ते पकडलेलं आहे. अर्थात इतकं हजारो कोटी रुपयाचा माल पकडला म्हणजे की त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने माल गेलेला असणार, मतदारांना तो दिलेला असणार आणि त्याच्यासाठी म्हणजे काही मतदारांनी त्याच्या अनुसार म्हणजे मतंसुद्धा त्या पार्टीला किंवा त्या पक्षाला किंवा त्या नेत्याला दिलेलं असणार. पण मी काही तशातला नाही आहे हे सांगण्यासाठी म्हणून सांगितलं की मी जे मतदान केलं ते एकदम फुकट केलेलं आहे. हां, तर मंडळी, तर या माझ्या मतदानाचा थोडासा आढावा जर घ्यायला गेलो ना, तर मला थोडंसं बॅकग्राऊंड बॅ म्हणजे एकाहत्तरच्या सालापासून जावं लागेल. त्यावेळेस बरं का मी तरुण होतो, मी चिकार अभ्यास करायचो आणि एकेका पक्षाचं मी म त्यांचा जो मॅनिफेस्टो असतो ना तोही वाचलेला होता. मी नियमित पेपर वाचायचो, कुणी कुठले नेते काय आहेत, कसे ब लायकीचे आहेत वगैरे सगळं मला माहिती होतं आणि त्यामुळे मला ती मतदान करायची भयंकर इच्छा होती. परंतु <laughs> माझं वय एकवीस नव्हतं त्यावेळेस, एकवीस वयाची अट होती आणि आमच्या आसपासचे वाड्यातली इकडचे तिकडचे जे काही अडाणी होते ना, ज्यांना काही माहिती नाही, ज्यांनी काही वाचन केलं नाही, अशा माणसांना अधिकार होता आणि ते चक्क जाऊन मतदान करून यायचं. मला इतकं वाईट वाटायचं, कधी एकदा एकवीस वर्षाचं होतं आणि स्वतःचा मतदानाचा अधिकार असा वापरतोय ते. पण पुढे काय झालं, काही दिवसात मी झालो एकवीस वर्षाचा, परंतु पंच्याहत्तर साली आली आणीबाणी. आणीबाणी म्हटल्यानंतर निवडणुका नाहीत. मी म्हटलं अरे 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 आपली ही इच्छा राहून जाते की काय, पण त्याचं काही झालं नाही. सत्याहत्तर जानेवारीमध्ये बाईंनी इलेक्शन डिक्लेअर केल्या आणि त्यांनी ते इलेक्शन डिक्लेअर करायचा अवकाश मी माझे मित्र आम्ही एकदम अशा तयारी आलो की आता आपल्याला सगळ्यांना मतदानाचा अधिकार आलेला, आपला पहिला अधिकार आपल्याला जबरदस्त वापरायचा आहे आणि त्या दृष्टीने आम्ही ब वाचन अभ्यास करत होतो. आणि कुणाला मत द्यायचं, मग त्याच्या म्हणण्यापेक्षा कोणाला पाडायचं हे त्यावेळेस अगदी निश्चित झालेलं होतं. मग त्याप्रमाणे आम्ही धराधरा रोज ते भाषणं ऐकायचो, एक पेपर पेपर कटिंग करायचो, एकमेकाशी संपर्क साधायचो. आणि त्यावेळेस बरं का म्हणजे अशी परिस्थिती होती की ब एकदा बरं का पुण्यात चंद्रशेखरांचं भाषण झालं. त्यांनी भाषणानंतर सांगितलं की आमच्या पक्षाकडे पैसे नाही आहेत, पैशाची गरज आहे. तेव्हा ब लोकांनी पैसे द्यावं आणि त्यांनी झोळी पसरली. तो कित्येक लोकांनी म्हणजे त्यात आम्ही मित्रमंडळीसुद्धा नोटा नाणी अशी टाकली. आम्हीसुद्धा आमच्या क खिशात होते नव्हते तेवढे पैसे टाकले. कारण म्हणजे इतकंच नाही, म्हणजे मला सांगायचा उद्देश हा की सत्याहत्तरला आम्ही एवढे भारून गे भारावून गेलेलो होतो की मत तर दिलंच, त्याचबरोबर आपल्या कुवतीने जेवढे शक्य होते पैसे तेवढे पैसे दिले आणि अर्थात त्याचं फळसुद्धा मिळालं. फळ म्हणजे काय, अहो चक्क इंदिरा गांधी पडल्या आणि त्यांचं रा राज्य गेलं त्यांचं आणि जनता पक्षाचं राज्य आलं आणि आम्हाला बरं का माज चढला. <laughs> म्हणजे आम्हाला असं वाटलं की शाळा मी म्हणजे काय माझं मतदार राजा म्हणजे कसला भारी, एवढं क्रांती करू शकतो. आणि तो जो त्यावेळेस माज चढला ना, तो हळू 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 आता उतरत चालला ना. आता नाही रे बाबा, आता काय आमची परिस्थिती आहे मतदाराची आहे, तुम्हाला माहिती आहे की मी वेगळं सांगायची गरज नाही. पण हा जो हे झाला काय ऱ्हास म्हणा किंवा जी प्रगती किंवा जे काही बदल झाला तर त्याच्याबद्दल थोडंसं मी आता सांगणार आहे. म्हणजे काय ते झाल्यानंतर बरं का, म्हणजे पुढेसुद्धा काय लोकं मी आपलं थोडासा दरवेळेला मी मतदानाचा माझा अधिकार वापरायचोच, लोकंसुद्धा निवडून मी दिलेली यायची किंवा काही क्वचित प्रसंगी पडायचे सुद्धा. परंतु काय व्हायचं माझा शेवटी काय व्हायचं, प अपेक्षा भंग व्हायचं. म्हणजे काय, मी दिलेलं मत वाया नाही द्यायचं, तो निवडून यायचा, पण निवडून आल्यानंतर सुद्धा पुढे तो किंवा त्याचा पक्ष त्याची धोरणं बिरणं अशी अलगद बदलायचं किंवा वाटत यार आपण काय करू, आपण काय अपेक्षेने मत दिलं होतं आणि हे काय झालं, असं असो. परंतु म्हणजे शेवटी सुजाण नागरिक म्हणून मी नियमितपणे आपल्या अपेक्षा माणूस होपफुल असतो ना, त्यामुळे मी आपलं नियमित मत देत आलेलो आहे. आणि मुख्य म्हणजे काय, त्यावेळेस बरं का माझा अभ्यास चालूच होता आणि मी आकाशवाणीत प्रथम नोकरी लागलो आणि आकाशवाणीनंतर काही वर्षांनी दूरदर्शन झालो. आणि आकाशवाणी दूरदर्शनवर तर तुम्हाला माहितीच आहे की इलेक्शन ब्रॉडकास्ट होतात. म्हणजे सर्व पार्टीजना त्यावेळपासून ती एक पद्धत सुरू झाली की काही वेळ अलॉट केला जातो इलेक्शन कमिशनतर्फे, तितक्या वेळ ते येऊन आपापली भाषणं करतात वगैरे वगैरे. आणि त्या भाषणाचा तो विभाग जो होता ना तो कायम माझ्याकडे, म्हणजे त्याच्यात मी कायम एक महत्त्वाची भूमिका ब बजावत आलेलो आहे. आणि त्यात बरं का मग असं व्हायचं की त्याची फार चांगली कडक नियमावली असते. नियमावली म्हणजे कुठल्याही भाषणात म्हणजे कुठे जा जातीयवाद येता कामा नये किंवा धार्मिक तेढ वाढता कामा नये किंवा व्हायलन्सला वगैरे काही ब ब ब इन्स्टिगेशन होता कामा नये किंवा म्हणजे मतदारांना लालूच दाखवता कामा नये किंवा स्त्रियांचा अपमान होता कामा नये, अशी खूप मोठी नियमावली आहे ती आम्ही सगळी बरोबर वाचायचो. म्हणलं कुठल्याही आता वेगवेगळ्या पक्षाचे लोकं येणार हो, ते सगळे भाषण करणार, आम्ही त्याप्रमाणे ते सगळं त्याचं भाषण तपासायचो. आणि मग त्यांना आपण म्हणजे म्हटलं कुठलाही बडा बडा लेखक जरी म्हणजे हे जरी पक्षाचा नेता जरी असला तर पण पण ह्याच्या या नियमात जर कुठे अडकला तर त्याला सांगून टाकू, ए हे हे अलाउड नाही, हे आम्ही चालू नाही घेणार वगैरे. परंतु काय नेते लोक किंवा पक्ष इतके हुशार आहेत हो, त्यांचं जे भाषण यायचं ना, म्हणजे ते नेता यायचं, हे माझं भाषण हे घेऊन यायचं आणि ते म्हणजे टॉपच असं, म्हणजे त्याच्यात काही असं दोष नाही द्यायचा. म्हणजे कुठल्याही भाषणात हे काढून टाका अशी सांगायची वेळ न्यायची, एवढी फक्त वेळ यायची की बाबा तुम्हाला इलेक्शन कमिशनने दहा मिनिटाचा वेळ दिलेला आहे तर तुमचं हे भाषण बारा मिनिटाचं होतं आहे, तर असं करा दोन मिनटं कुठेतरी कमी करा किंवा री रेकॉर्ड करा, हा भाग क कुठला भाग काढायचा तुम्ही ठरवा. म्हणजे पण तू म्हणजे अमुक अमुक हिंसा करायची आमच्यावर फार क्वचितच कधी एखादा प्रसंग आला असेल, पण असं कधी यायचं नाही, कारण की हे पक्ष फार हुशार होते आणि मंडळीसुद्धा हुशार होते. आणि मी महाराष्ट्रातले आणि इतर ठिकाणीसुद्धा फार बड्या बड्या लोकांना रेकॉर्डिंग केलेलं आहे. <laughs> म्हणजे सांगायचं म्हणजे एका काँग्रेसच्या ने नेत्याचं जिथं रेकॉर्डिंग केलं तिथं पुढे राष्ट्रपती झालेली आहे. असो, हा गोष्ट वेगळी. तर सांगायची गोष्ट म्हणजे ब हा जे इलेक्शन कोड जे आहे ते सगळे बरोबर फॉलो करतात, पण तरीसुद्धा <laughs> तुम्हाला माहितीच आहे की आपल्याकडे जातीयवाद हे सगळे पक्ष पोसत असतात, धार्मिक तेढ हे इनडायरेक्टली हे सुचवतच असतात, किंवा <laughs> पैसे तर पैशाचं वाटप तर तुम्हाला लालूच म्हणजे किती दाखवले जाते म्हणून काय सांगू. आणि त्याच्यामुळे काय होतं, जरी आम्हाला वाटलं की बाबा नाही नाही हा भ्रष्ट पक्ष आहे, हा हे असं असं आहे, ह्याला मत नाही देता का मग, <laughs> तरी ते म्हणतात भ्रष्टाचाराच्या विरुद्ध असल्याचं सगळे जण म्हणतात, परंतु स्वतःच्या कुवतीनुसार बरोबर कोणाला काय द्यायचं वगैरे वगैरे ते देत असतात आणि <laughs> निवडूनसुद्धा त्यातले येतात. हे म्हणजे काही काही वेळेला कळतं की अरे या इथं इथं त्यांनी खूप वाटप केलं, त्या लोकांनी केलं, मग आणि आणि विशेषतः मग त्याच्यामुळे आमच्यासारखा म्हणजे माझ्यासारखा जो सुधार नागरिक असतो त्याला एकदम हे होतं, राग येतो, त्रास वाटतो, हे चुकीचं आहे. आणि मग काय, जिथं जिथं मला संधी मिळते म्हणजे त्यावेळेस मिळायची किंवा भाषण द्यायची किंवा कुठे काही बोलायची किंवा काही चर्चेत भाग घ्यायची किंवा छोटं मोठं लिखाण करायची वेळ येते, त्यावेळेस मी म्हणायचो की अरे सगळ्या त्या तिथल्या ज्या गरीब लोकांना किंवा त्यांना म्हणायचो, अरे तुम्ही तुमचा मतदानाचा हक्क विकताय. अरे एखादी कोंबडी विकली किंवा एखादा ब ब बकरा विकला किंवा एखादं ब गाढव विकलं तर ते आपण समजू शकतो, त्याची किंमत असते दोन हजार पाचशे हजार दोन हजार पाच हजार, पण तुम्ही तुमचा तुम्ही म्हणजे ते काय तुमची क बकरीचं जर सात आठ हजार रुपये तर तुम्ही पाचशे हजार रुपयाला स्वतःचं मत विकताय, तुमची इतकी कमी किंमत आहे. असं मी बोलायचो, त्याला उत्तर नाही कोण द्यायचे, परंतु त्याचा परिणाम काय व्हायचा नाही, त्यांना पण पटायचं की हे नुसतं ऐकायला काय गोष्ट वेगळी, पण आधार मिळाले आणि तिने दिलं मग तर काय बिघडत नाही, असं त्यांचं ते थिंकिंग असायचं. हे माझ्या पुढे हळूहळू लक्षात आलं किंवा आपण म्हणतो ते कोणी म्हणतात, परंतु प्रत्यक्षात काय त्याचा फरक होत नाही. मग मी बघा मी माझी थोडीशी वेगळी स्ट्रॅटेजी सुरू केली. मग माझ्या लिखाणातून, माझ्या भाषणातून, माझ्या बोलण्यातून आणि जिथं जिथं काय संबंध येईल ना तिथं मी असं म्हणायचो बरं का. म्हणजे आमच्या मोलकरणीपासून ते आमच्या कुठे कॅज्युअल असिस्टंट असोत किंवा काम करणाऱ्या ज्या सोसायटीमधल्या ज्या काही बायका असतात त्यांच्यापाशी किंवा त्यांचे असे कुठलाही क्लास मिळाला की मी असे भाषण टाकायचो की जर तुम्हाला कोणी असं काही दिलं, किंवा कोणाला काही साडी द्यायचे, कोणाला पैसे द्यायचे, हरशा वाटण्या द्यायचे किंवा असं काही तर ते घ्या. म्हणजे मी असं उलटं द्यायचं, म्हणजे ते नकारू नका, कारण की त्यांना नाही म्हणायला त्यांना ते फरजड द्यायचं. परंतु जो मनुष्य तुम्हाला किंवा जी पार्टी तुम्हाला हे असं काहीतरी देते त्याचा अर्थ ते खूप भ्रष्ट आहेत आणि त्याचा अर्थ म्हणजे तुमच्या मते एकदा मिळाले की ते आणखीन मोठा भ्रष्टाचार करणार आहेत. तेव्हा तुम्ही असं करा, त्यांच्याकडनं जे काही मिळेल ते आपल्या ताब्यात घ्या, त्यांना नाही म्हणू नका, पण मत मात्र त्यांच्या विरोधात द्या. म्हणजे त्यांच्याकडनं घेऊन आणि मग त्याच्यात काही तुम्ही वाईट किंवा असं चुकीचं वागतोय असं समजू नका, कारण की ते भ्रष्ट लोक आहेत आणि म्हणून ते तुम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न करतात. तर त्यांना तुम्ही धडा शिकवा, त्यांच्याकडनं पैसे, बाटली, साडी, काय चोळी जे मिळेल ते घ्या, पण मत त्याच्या विरुद्ध द्या. आणि असं मला पटलं आणि मला बोलणं म्हटलं की ते प्रेक्षकांना किंवा त्यांनाही पटलं असेल. पण पुढं काय काही दिवसांनी बरं का एका आमच्या आमच्या एका सोसायटीतल्या चिकार बायकाचे काम करणार असतात ना, त्यांना बोलताना त्यांच्याकडनं कळलं की त्यांना एका आमदार साहेबांनी त्यांना एक भेटवस्तू दिली, त्यामध्ये सगळे ते आमदारच मत देणार. म्हटलं काय दिलं त्यांनी? ते म्हटलं की प्रेशर कुकर. अरे म्हण ठीक आहे ना, घ्या ना प्रेशर, म्हणजे घेतलं ना प्रेशर कुकर, आता कशाला चिंता करताय, आता मत तर काय त्यांना द्यायची गरज नाही. बघा तो किती भ्रष्ट माणूस आहे. उलट आता काय शेवटी आपल्याकडे मत जे असतं ते कॉन्फिडेन्शियल असतं, तुम्ही कोणी कोणाला मत दिलं आहे की कोणाला कळू शकत नाही. त्याच्यामुळे तो काय तुम्हाला असं म्हणू शकणार नाही मला काय मत दिलं नाही. तुम्ही असं करा, त्याच्या विरुद्धच मत द्या, तो पडला पाहिजे याची काळजी घ्या. तर त्या म्हटल्या नाही आम्हाला नाही तसं करता येणार. म्हटलं का नाही करता येणार? ते म्हटलं की त्यांनी काय केलं, प्रेशर कुकर दिला आहे आम्हाला, पण वरचे जे झाकण असतं प्रेशर कुकरचं ते स्वतःकडेच ठेवलेलं आहे. तो म्हटला की ह्या सगळ्यांना प्रेशर कुक प्रत्येकाला प्रेशर कुकर आम्हाला दिलं आहे. आणि ते म्हटलं की मी निवडून आलो की सगळ्यांनी माझ्याकडे येऊन ते झाकण घेऊन जायचं. म्हणजे ते जर निवडून नाही आले ते झाकण गेलं म्हणजे प्रेशर कुकर युजलेस झालं. त्याच्यामुळे म्हटलं आम्हाला तो प्रेशर कुकर हवा आहे, व्हॅल्युएबल आहे, असे ते हजार दोन हजार रुपये म्हणजे त्याची किंमत असते, त्यामुळे आम्ही त्याला निवडून येणारच, कारण आम्हाला आमचा प्रेशर कुकर पाहिजे. तेव्हा माझ्या लक्षात नाही, म्हणजे मी जरी स्वतःला हुशार समजत असलो की यांना ह्यांच्याकडनंच घेऊन यांना मत देऊ नका वगैरे, तर ते ते आपल्यापेक्षा हुशार आहेत, त्यांना माहिती आहे कोणाला कसं काय करायचं वगैरे. आणि अशी आणखीन उदाहरणं सांगतो ना, आमच्याकडे कॅज्युअल असिस्टंट होतो, प्रोडक्शन असिस्टंट, मोठं आता कॅज्युअल म्हणजे त्याला किती पैसे मिळत असणार हो, परंतु तो असा टकाटक मोटरसायकल न्यायचा. मी त्याला एकदा विचारलं, अरे बाबा काय रे बाबा तू एवढा खर्च कसं काय परवडतं? आता म्हटलं ते काय म्हणजे मी मंथली इन्स्टॉल, अरे पण म्हटलं मंथली इन्स्टॉलमेंट जरी असले तरी तेवढे पैसे दर महिन्याला द्यावे लागतात ना. तो म्हटलं मी कुठे देतो आहे, ते आमदार साहेब देतात. म्हणून आमदार साहेब देतात हो, कसं काय? तर ते आमदार साहेब आमच्यासारखे वीस पंचवीस पण त्यांना पोरांना सगळ्यांना मोटरसायकल दिलेत आणि सगळ्यांना ते काम सांगतात की आता यावेळेस लोकसभेत हे निवडून आले पाहिजेत, पुढे विधानसभेत. आणि समजा ते जर निवडून आले नाहीत तर त्याचा जो मोटरसायकलचा जो मंथली इन्स्टॉलमेंटचे आमदार साहेब भरत असतात ते भरणार नाहीत. आता आम्हाला तो थोडीच परवडणार आहे. त्याच्यामध्ये आमदार साहेब जे सांगतात की लोकसभेत ह्याचा हे निवडून यायला पाहिजे, विधानसभेत हा यायला पाहिजे, कॉर्पोरेशनमध्ये हा निवडून यायला पाहिजे, आणि ते जर नाही निवडून आलं तर तुमचं इन्स्टॉलमेंट थांबवीन, तर ते आमचं इन्स्टॉलमेंट थांबवायला नको म्हणून आम्ही त्याचा प्रचार करतो, त्याची मदत करतो वगैरे वगैरे. ते अशीही लोक जास्त हुशार आहेत असं लक्षात आलं. एनिवे, त्यामुळे पण काय मी गेली की म्हणजे आता मी निवृत्त झालो आहे तरी मी आपलं मतदान करतो. माझ्या लक्षात आलं की आपल्याला दरवेळेला आपण मत देतो नाही काय, पण तो आयदर मनुष्य तरी बदलतो किंवा पक्ष तरी बदलतो, त्याचे धोरणं तरी बदलतात आणि आपल्याला आपण झक मारली मत दिलं असं वाटतं. पण आता पण ते काय तरीसुद्धा मी मत देतो, ह्याचं कारण काय? हा मोठा प्रश्न. मलाही प्रश्न पडला की का रे बाबा स्वतःला एवढं माहिती असून तरीसुद्धा आपण जातो. आज पण मी गेलो इतकं लांब जाऊन मतदान करून आलो, त्याच्यासाठी लाईनीत सुदैवाने मी सिनियर सिटीजन असल्यामुळे मला जास्त वेळ लाईनीत नाही राहावं लागलं, तरी पण एवढं करून येतो. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण आहे बरं का, त्याचं मी कारण मी तुम्हाला सांगतो. कारण असं की जरी सध्याचे नेते काय लायकीचे आहेत, पक्ष काय लायकीचे आहेत, हे काही मी वेगळं तुम्हाला सांगायचे ऐकत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण तरी त्यातल्या काय होतं म्हणजे हे जे मंडळीत ना ती म्हणजे बहुतेक सगळ्यात वाईट होतं, ते पडायला पाहिजे तशी इच्छा आहे, पण सगळे तर काही पडणार नाहीत. म्हणजे माझ्या नावडीचे पंधरा वीस जण निवडून येतात, पण त्याचबरोबर मला नावडणारे पंचवीस तीस चाळीस जण पडतात सुद्धा. त्याच्यामुळे मला एक आनंद मिळतो. आणि इलेक्शन झालं की मी मी खुश असतो. खुश असतो ह्याच्यासाठी काही माझे नावडते जरी नको असलेली मंडळी निवडून जरी आले असले तरी मला नावडणारे काही मंडळी पडलेले असतात, तर त्याचा मी आनंद घेत असतो. त्याच्यासाठी मी इलेक्शनमध्ये भाग घेतो. आणि दुसरं असं की ते आपल्याकडे जसं लोकांवर काही धार्मिक संस्कार असतात की जे नाही का, तसं माझ्याकडे सुधार नागरिक असल्याचा एक लहानपणापासून नागरिकशास्त्रातला एक संस्कार आहे की आपण आपल्या मताधिकार, पवित्र मताधिकाराचा वापर केला पाहिजे. त्याच्यामुळे मुकाट्यानं मी तो वापर करतो. आणखीन पण बरं का, पण माझी एक एक इच्छा आहे, म्हणजे आता आता बरं का, आता ते तुम्हाला मी कबूल करतो. आता म्हणजे कबूल करतो याचं कारण असं की आपल्याकडे इथले जे आपले मंत्री महोदय आहेत, आम्ही जे राहतो त्याच एरियातले, तर त्यांनी चक्क चक्क म्हणजे त्यांनी ऑफिशियली कबूल केलं वायकर साहेबांनी की मी जर पक्ष बदलला नसता, इकडून तिकडे गेलो नसतो, तर तुम्ही जेलमध्ये गेलो असतो, आणि तसं होऊ नये म्हणून मी <laughs> उडी मारली. अहो कबूल केलं. मी आपला विचार केला, एवढा जर मोठा एखादा नेता जर स्वतःचं एखादं मनातील भावना कबूल करू शकतो तर आपण का कबूल करू नये? <laughs> ते ते माझ्या मी मनातली गोष्ट तुम्हाला सांगतो बरं का. माझी इच्छा अशी आहे की हे जे लोक काहीतरी पैसे वाटतात, दारू रुपयाचे बाटल्या वाटतात वगैरे वगैरे असं काहीतरी आपण ऐकतो, तर ते मला काहीतरी मिळावं. आता तुम्ही म्हणाल की असं कशी इच्छा आणि बोलतोस कसा? नाही, पण इच्छा आहे ही गोष्ट खरी. आणि त्याचं कारण सांगू का, अगदी मी जेव्हा लहान होतो ना तेव्हाच आम्ही बरं का आमच्या वाड्याचे मालक फार बदमाश होता मनुष्य, तो आम्हाला नावडायचा. त्यामुळे परंतु काय आमची काय टिपिकल मध्यमवर्गीय संस्कारातले आम्ही वाडा ती आम्ही सगळी पूर्व आम्ही काय त्यांच्या नावाने शिवाय देऊ शकायचो नाही किंवा काही करू शकायचो नाही. परंतु काय कोणाचं लक्ष नसेल, म्हणजे वाड्यातील कोणाचं किंवा मालकाचं, त्यावेळेस आम्ही जसं जमेल तसं कुठेतरी त्याच्या आमच्या प कैरी कैऱ्या दोन चार तोडा किंवा पेरू काढा आणि असे ते करून आम्ही पाच सात पोरं ते ते एन्जॉय करायचो. आता काय आम्हाला त्यावेळेस काय पेरू प किंवा कैऱ्या परवडत नव्हत्या किंवा आमच्या घरचे देत नव्हते अशातला भाग नाही, परंतु ते आम्हाला त्या ते त्या कैऱ्या किंवा ते पेरू खाताना खूप मजा वाटायची. त्याचं कारण असं की पेरूचा आणि तो आनंद असतोच, त्याचबरोबर हा जो बदमाश मालक आहे त्याचे दोन पेरू कमी झाले, त्याच्या चार कैऱ्या कमी झाल्यात, हा एक आम्हाला वेगळा आनंद असायचा. तर ते जे माझं लहानपणचं जे इन्स्टिंक्ट आहे ना ते अजूनही शिल्लक आहे. आता मला काय कुठल्या तरी एखाद्या नेत्याकडनं समजा बाटली चार पैसे वगैरे काही मिळाले ना तर ते मी नक्की घेईन, त्याच्या विरुद्ध मत देईनच देईन, पण ते नक्की घेईन. कारण त्याच्यात मला आनंद वेगळा असेल की त्या बदमाशांना तर मत तर मी नाहीच दिलं, पण त्याचा एक हजार रुपये त्याच्या काहीतरी दारूची बाटली काहीतरी मी ढापली, तर मला एक म्हणजे हे आपलं मी कबूल माझं करून टाकेल बरं का. आपलं काय मनातील गोष्टी मनात ते ठेवू नयेत, ते एकदम मोकळ्या करावं. जर मोठे मोठे नेते मंडळी मोकळं करतात तर आपण छोट्या मतदारांनी का करू नये, म्हणून मी माझं म- मत माझं मोकळं केलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी आता हा माझा आजचा कार्यक्रम थांबवतो. जर तुम्हाला माझा हा कार्यक्रम आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, म्हणजे इतरांना पाठवा, सबस्क्राईब करा चॅनलला जर नसेल केलं या आजपर्यंत. आणि समजा आवडला नसेल किंवा काहीतरी भलतं असेल तर बोलतो शक्य आहे, <laughs> तर तुम्ही काय करा, हा माझा हा प प प्रोग्राम, हा माझा व्हिडिओ तुमच्या शत्रूला, तुमच्या नावडणाऱ्या माणसांना पाठवून द्या. नमस्कार.